जय हिंद मित्रांनो, जनता न्यूज बीड या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आधुनिक शेतकरी आणि त्यांच्या शेतीबद्दल विविध पिकांची एक क्रांती हे जाणून घेण्यासाठी आज आपण अ, उदंड वडगाव या गावी आलो आहोत. तर त्यांच्याकडून आज माहिती जाणून घेऊया. सर, या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. नमस्कार.
नमस्कार.
प्रेक्षकांना सर आपला परिचय आणि पत्ता एकदा सांगा.
अ, माझं नाव दत्तात्रय महादेव जाधव, कृषीभूषण आणि छोटा भाऊ शंकर महादेव जाधव, उद्यान पंडित.
हं, हं, हं.
दोघांना पण महाराष्ट्र शासनाने अ, सन्मानित केलेलं आहे.
पुरस्कार देऊन. हं.
हा, शेतीमधले जे आधुनिक अ, ची कामं पाहून दोघांचा पण सन्मान केलेला आहे.
हं, हं, ठीक. आ, आता हे जे आपले शेतीचा जे प्रकल्प आहे तर ते मांजरसुंबा गावापासून किती दूर आहे सध्या?
अ, मांजरसुंबेपासून सोलापूरकडे तीन किलोमीटर उदंड वडगाव आहे.
हं. हम्म, हम्म.
तिथून अ, गावामधून बाहेर येऊन आतमध्ये शेती आहे, शेती प्लस नर्सरी आहे.
हं. हा, नर्सरी पण आहे.
त्याच्यामध्ये आम्ही हा पूर्ण कुटुंब अ, शेतात काम करत राहतो.
चालेल, ठीक आहे. तर आज आपण हे जे श- अ, मिरचीचं क्षेत्र आहे याच्याबद्दल माहिती घेऊ आणि याचं काय खर्च आणि काय त्याचं उत्पन्न निघतं, जेणेकरून शेतकऱ्यांना आणि आधुनिक जे तरुण उद्योजक आहेत त्यांना हा प्रयोग करता येईल. आपण जवळून पाहू शकतात की खूप उत्कृष्ट पद्धतीनं हे मिरची झाड आलेलं आहे आणि ह्याचे भरपूर तोडे झालेले आहेत आणि खूप जास्त प्रमाणात ह्याला जे उत्पन्न किंवा माल लागलेला आहे. सर, तर हे कधी लागवड केली किंवा ह्याची जी बेसिक माहिती आहे, ह्याचं बियाणं कोणतं आणि कधी तोडायला येतं, ह्याच्याबद्दल थोडक्यात माहिती सांगा.
आता ह्याची जी कंपनी ती ईस्ट वेस्ट कंपनी आहे आणि ईस्ट वेस्ट कंपनीमध्ये हाकुनी नावाची एक अ, मिरची ती.
हम्म. हाकुनी.
हाकुनी.
बर, हा.
तर अ, त्याचं वैशिष्ट्य असं आहे की पोपटी कलर आणि कमी तिखट आणि तोडायला सोपी.
हम्म. हम्म, हम्म. हम्म.
फक्त मार्केटला कमी सेल होतो त्याचा, की जेणेकरून जी ग्राहकाची पसंती थोडी कमी आहे.
हम्म, हम्म. कमी आहे, हा.
अ, म्हणजे सेल कमी आहे.
हम्म.
जिथं समजा आपलं एक टनभर कटायची तर चारशे पाचशे किलोच कटते, पण सतत तोडा चालू ठेवावा लागतो.
हम्म, हम्म.
त्याच्यामुळे शेतकऱ्याला ही व्हरायटी बऱ्यापैकी आहे असं मला वाटतं.
बर, म्हणजे याचा सेल कमी असल्यामुळे आपल्याला जसं विकल तसं तोडा करून विक्री करायची मार्केटला.
हा.
हम्म. आणि हे तिखट पण नाही जास्त, याचा आपण म्हणजे फ्राय पण सुद्धा खाऊ शकतो.
हा, फ्राय म्हणून त्याचे त्याला चिर मारून त्याच्यामध्ये कूट भरून आपण जे तळतो तशी अगदी मसाल्यासारखी ते मसाला टाकून अगदी छान लागते मिरची.
हा, हा,
त्याच्यामुळे ही जास्त ज- जलत नाही, मोजकी जलत.
हम्म, तर दुसरी जी मिरची आहे ती तिखट आहे, ते भाजीसाठी करतात. आणि आता ही जी मिरची आहे तर ह्याचं खास वैशिष्ट्य म्हणजे याला फ्राय करून आपण अं, खाऊ शकता, त्याची भाजी बनते. हे जास्त तिखट पण नाही आणि याच्या अं, जास्तीत जास्त जे मोठे मोठे जे रेस्टॉरंट आहेत, हॉटेलमध्ये हा फ्राय करण्यासाठी या मिरचीचा उपयोग होतो.
आता याच्यामध्ये बघा, कूट भरून आहे ना, याच्यामध्ये अशी व्यवस्थितपणे शेंगदाण्याचा कूट भरून ह्याची अं, तव्यावर तळून एकदम म्हणजे खायला चवदार लागते.
आणि शेंगदाण्याचा कूट वगैरे भरून, हम्म. चव- चवदार लागते. ठीक आहे. तर आपलं जे हे क्षेत्र आहे सर, अं, किती एकर मध्ये लागवड आहे?
हे अडीच एकर क्षेत्र आहे.
हम्म. मित्रांनो, आपण जवळून एकदा पाहू शकता की खूप मोठं असं क्षेत्र आहे आणि चहू बाजून आपण मध्यभागी उभारलेलो आहोत आणि खूप मोठा आणि चांगला असा हा प्लांट विकसित झालेला आहे. अडीच एकर क्षेत्र आहे.
अडीच एकर आहे.
तर अं, आपल्याला सर सुरुवातीला किती खर्च आला याला?
याचा सरासरी खर्च सुरुवातीला मल्चिंग, ड्रीप पहिलंच आहे, रोप, खत, बेसळ डोस मिळून त्याचा एक खर्च सरासरी आम्हाला एक अ, तीस ते पस्तीस हजार रुपये सुरुवातीचा खर्च आला आहे, खत आणि मल्चिंग पेपर फक्त.
हम्म, हम्म. खत, मल्चिंग पेपर.
हा, त्याच्यानंतर रोप वाटे घरचे असल्यामुळे रोपांचा खर्च कमीच आहे आणि त्याच्यामुळे बाकीचा जे खर्च आहे, लेबर, लागवड असेल, त्याचा तोडा असेल, तर हे भाजीपाला करत असताना भाजीपाल्यामध्ये खर्च वाढतोय, तसे भाव टिकून राहत नाहीत.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म.
कधी कधी थोडा भाव चांगला मिळतो तर कधी घसरून लय दिवस राहतो आणि चढा भाव थोडा दिवस राहतो.
हम्म, हम्म. घसरून जातो. हम्म. हम्म. थोडा दिवस राहतो, बरोबर आहे.
म्हणजे ही एक शेतकऱ्यांची शोकांतिका आहे.
हम्म, हम्म.
कारण आपण घोकतोय भरपूर माल आलाय आता पैसे मिळतील, पण ते लय दिवस भाव टिकून राहत नाहीत.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म.
त्याच्यामुळे थोडं शेतकरी नाराजीपणा होतो, कारण पैसे कमी मिळतात.
नाराज. हम्म.
हा एक विशेष आहे.
ठीक आहे. तर ज्यावेळेस भाव वाढलेले त्यावेळेस आपण हे करायला पाहिजे की विकायला पाहिजे जास्तीत जास्त आणि संयम ठेवून याचे आपण काम पुढे करत राहिलं पाहिजे. सर, एक एकर क्षेत्र समजा एखाद्या शेतकऱ्याला करायचे तर अंदाजे किती खर्च येतो आणि त्याचं उत्पन्न किती निघते सरासरी?
आता याच्यामध्ये बघा उत्पन्नात सांगता येणार नाही, टनेजमध्ये सांगू शकतो आपण उत्पन्नामध्ये, कारण रुपयात सांगता येणार नाही, कारण मार्केट खालीवर राहते.
हम्म. हम्म, हम्म. बरं, ठीक आहे. हो.
आणि त्याच्यामध्ये आपण भाजीपाल्यात काम करत असताना आपण जर एक एकर क्षेत्र केलं आणि सरासरी आपल्याला जर समजा चाळीस हजार रुपये खर्च जर झाला, मिनिमम पन्नास हजार पकडा खर्च, तर पन्नास हजार खर्च एक एकरी जर झाला मार्केट म्हणजे तुमचा लागवडीपासून जी पार निघेपर्यंत, तर किमान कमीत कमी दीड लाख रुपये त्या शेतकऱ्यांना मिळाले पाहिजेत.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म, खर्च. हा. हम्म. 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 हम्म, हम्म.
त्यातून पन्नास हजार खर्च वजा होऊन त्याची स्वतःची मजुरी धरून एक लाख तरी किमान त्याला शिल्लक राहायला पाहिजे.
हम्म. हम्म. एक लाख रुपये एकरी राहते. ठीक आहे. तर सर, हे मिरचीचा म्हणजे वय क्षमता किती आहे किंवा किती दिवसात लावल्यापासून पीक येते आणि किती दिवस टिकते?
रोप लावल्यापासून पुढे सव्वा दोन महिन्यामध्ये याचा तोडा चालू होता. ह्याचा तोडा म्हणजे हा तोडा म्हणजे कसं आहे की थंडीमध्ये त्याला पंधरा दिवस जास्त लागतं आणि गरमीमध्ये पंधरा दिवसांनी लवकर येते.
सव्वा दोन महिन्यात तोडा येते. हम्म. हम्म. हम्म, हम्म.
म्हणजे हे पण वैशिष्ट्य वातावरणानुसार समजा असं.
हम्म. बर बर. आता हे जी मिरची आहे हाकुनी, ती आपल्या महाराष्ट्रामध्ये कोणत्याही भागामध्ये येऊ शकते?
हम्म हा सोलापूरलाही चलती, सोलापूर मार्केटलाही चलती, येते, काही अडचण नाही त्याची.
हम्म. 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 हम्म.
आणि संभाजीनगरला चलते, बीड, परभणी तीन चारही मार्केटला बऱ्यापैकी.
हम्म. आणि एखाद्या शेतकऱ्याला समजा जे जमीन हलकी आहे तर त्या भागात येऊ शकते का हे?
नाही, बिंदास शेणखत टाकून बेसल डोस भरून मिरची येते, काही अडचण नाही.
हम्म, बिनधास्त. हम्म. हम्म. हम्म, हम्म.
फक्त शेल कमी हा प्रॉब्लेम फक्त आहे, एवढंच, बाकी नाही.
हम्म. बर. आणि एक एका तोड्यामध्ये समजा एकरला किती म्हणजे समजा टन मध्ये निघत आहे समजा तोडा ह्याचा?
एका पहिल्या म्हणजे जर सुरुवातीला पहिल्या तोड्यात कमी निघल, एक दोन टन दीड टन निघल पहिल्यांदा, त्याच्यानंतर डायरेक्ट डबल नाही म्हणजे तीन टन चार टन, तर सरासरी तुम्हाला सांगतो पंधरा टनापर्यंत ह्याचा ॲव्हरेज पंधरा ते अठरा टनापर्यंत निघतो एक एकरला.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म. एका एकरला. बर.
हम्म
तर खूप जास्त प्रमाणात टनामध्ये ह्याचं म्हणजे तोडा निघतो आणि मिरचीचं उत्पन्न निघतंय.
आहे बऱ्यापैकी आहे आहे आहे
भाव जरी कमी लागला तर आपण त्याच्या उत्पन्नामध्ये मॅचिंग करू शकतो. हो, ठीक आहे.
मॅचिंग करू शकतो. हा हम्म.
तर आता हे किती दिवस टिकणार आहे समजा प्लांट आता?
अजून मग आतापर्यंत चार तोडे झाले ते, तर अजून दोन तीन तोडे होतील अशी अपेक्षा आहे.
हम्म. हम्म.
आता रेट थोडे कमी आले ते, आणि उद्या काय रेट मिळतील हे सांगता येत नाही, पण आतापर्यंत पैसे बऱ्यापैकी झाले समजा.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. बर. तर लावल्यापासून आता हे किती दिवसाचं पीक आहे सर?
आता लावल्या लागवड होऊन अडीच महिन्यात तोडायला आले.
हम्म, हम्म.
आता बघायचे चार तोडे संपलेत.
अडीच महिन्यात चार तोडे संपले.
नाही नाही अडीच महिन्याच्या नंतर तोडा सुरू झाला, म्हणजे याला कमीत कमी चार महिने झाले मिरची लावून पीक आहे.
हम्म. बर बर. हम्म. चार महिन्याचं हे पीक आहे सध्या. हा, हम्म.
तर चार तोडे संपले ते, आता अजून दोन तोडे तीन तोडे मिळणं अपेक्षित आहे.
आणखीन एक दोन महिने टिकू शकतंय.
सध्या तर झाडाची कंडिशन बरी आहे, उद्या भाव काय मिळतील माहित नाही, पण आतापर्यंत पैसे झाले, पण आता भाव बिलकुल कमी म्हणजे अर्ध्यावर आले.
हम्म. बरी आहे. हा. हम्म, हम्म. हम्म.
तर पन्नास रुपये किलो होते, आज पंचवीस रुपये किलो चालली आहे.
हम्म, हम्म. हम्म.
हा
तर एकरी समजा पन्नास हजार खर्च झाला तर दीड लाखापर्यंत उत्पन्न म्हणजे दुप्पट तिप्पट उत्पन्न निघत आहे जर मेहनत जर आपण केली आणि योग्य भाव जर मार्केटला मिळाला तर.
हा हम्म
ठीक आहे सर. तर आपल्या ह्या अडीच एकर क्षेत्रामध्ये सरांनी मल्चिंग केलेले आपण बघू शकतात आणि ह्या मल्चिंगच्या खाली ड्रीप केलेला आहे, म्हणजे पाण्याची योग्य मशागत सुद्धा केलेली आहे. आता बघूया सर की त्या रोपाची जी किंमत आहे तर ते किती आहे, किती पासून मिळते त्याचं बियाणाचं कसं आहे? हम्म.
त्याचं पॉकेट जे आहे ते काय बाजार प्रमाणात एक रुपयाला बियाणं पडतंय, पण नर्सरीमधून घेतलं तर आपला दोन रुपये वीस पैशाला हे प्लांट पर प्लांट पडतोय हो.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि त्याची पुनर्लागवड करावं लागते त्याच्यानंतर.
हम्म, हम्म.
हा
ते एक, एक छोटं कॅरेट घ्यावं लागेल आपलं पॅकेट.
हा हा मार्केट म्हणजे नर्सरीमधून ते
हम्म. ते दीडशे रोपांचं एक पॅकेट असतं, किती रुपयापर्यंत जात ते?
नाही एक हजार बियांचं पाकिट असतं, पण ते सरासरी एक रुपया दहा पैशाला एक बी पडतं आणि प्लस बाकीचा नर्सरीतला एक रुपया खर्च, असं मिळून समजा एक दोन रुपयाच्या आसपास रोप मिळतंय.
हजार. हम्म, हम्म. हम्म, हम्म. एक बी. हम्म. दोन रुपयाला एक रोप पडतंय आपल्याला.
हा
आणि याचे लावणी पद्धतीनेच लागवड करावं लागेल रोपाची.
हा जिगजॉग पद्धतीने करायची, जी ड्रिपर बघून त्याच्या आता ते आमच्या हा एक तिकडच्या बाजूला.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. एक इकडच्या बाजूला एक तिकडच्या बाजूला असं झिगझॅग करावं लागेल.
हा
हा, किती फूट अंतराने लागवड केली सर आपण हे?
हे साडेपाच बाय सव्वावर दोन रोप आहेत, म्हणजे साडेपाच मधला स्पेस आहे आणि ड्रिपरच्या बाजूने दुईकड दोन रोप आहेत, सव्वा फुटावर दोन आहेत असं मी
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म. म्हणजे मित्रांनो लक्षात घ्या शेतकरी बांधवांनो की दोन झाडाच्या मध्ये सव्वा फूट अंतर आहे या.
आता इथं बघू शकतो की इथं ह्या पद्धतीमध्ये लागवड.
हा, जवळ येऊन बघू शकता आपण.
आता हे बघा इथं इथं पॉईंट आहे, इथं पॉईंट बघून याच्या काही पॉईंट आहे दिसेल तुम्हाला इथं पॉईंट, आणि याच्या दोन्ही बाजूला दोन रोप आहे त्याच्यावर.
हा. हम्म, हम्म. हम्म. हो, हो. हम्म. दोन्ही रोपामध्ये सव्वा फूट अंतर आहे आणि ह्या सरीमधलं अंतर किती आहे?
हा हा साडेपाच फूट.
साडेपाच फुटावर अंतर आहे.
हम्म.
तर यामध्ये आपल्याला ट्रॅक्टरनं काय काय मशागत करता येते सर?
नाही एक बैलाचा आवत आहे फक्त आमच्याकडं.
एक बैलाचा होतोय का?
हा एक बैलाचा आवतानेच मशागत करतो, ट्रॅक्टर वगैरे नाही चालत, कारण फांद्याच्या मध्ये आले.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. नाही चालत.
आता ही मिरचीची हाईट म्हणजे छातीला लागायला लागली आहे, छातीला लागायला असल्यामुळे ह्याच्यामध्ये ट्रॅक्टर चालणार नाही.
हम्म. हो हो बरोबर आहे. हो, नाही चालत.
हा मग ते ट्रॅक्टरने मध्ये पाईप घेऊनच स्प्रे करावा लागतो.
हम्म, हम्म. बरं, एकंदरीत सर आता जे तरुण शेतकरी ज्यांना जी मिरची करायची तर ते परवडू शकते का तुमच्या अनुभवानुसार?
मार्केट फक्त आपल्या हातात नाही, टनेज आपण काढू शकतो.
हम्म, हम्म. हम्म. आपला खर्च निघून काहीतरी पैसे पुरत असेल.
नाही ठीक आहे ना, मग तेच बोललो मी की तुम्ही टनेज मध्ये जर काढलं तर एक रुपया खर्च दोन रुपये प्लस, म्हणजे दोन तीन हिशातला दोन हिस्सा राहायलाच पाहिजे, तरच भाजीपाला धंदा नाही जाणारच नाही.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म. वाया तर जाणार नाही पीक जर एखाद्या शेतकऱ्याने घेतले, जिद्द धरून केलीच.
हा नाही नाही हरकत नाही, घ्यायला हरकत नाही.
हा.
शेतकऱ्याला उलट सांगू इच्छितो की तुम्ही घ्या अशी पिकं, टोमॅटो घ्या, मिरची घ्या आणि कष्ट करा, त्याचे स्प्रे करा, त्याला खायला द्या, शेतीमध्ये निश्चित तोटा होणार नाही.
हम्म. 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 हम्म, हम्म. आपल्याला जर सर जे आपण पुरस्काराबद्दल वगैरे माहिती सांगितली किंवा विविध ठिकाणी आपण भेटी दिलेल्या आहेत किंवा लोकांनी या क्षेत्राला भेट दिल्या आहेत, तर एक अंदाजे कोणते कोणते पुरस्कार आपल्याला मिळाले शेती संदर्भात?
आम्हाला दोन हजार अकरा मध्ये वसंतराव नाईक शेतीनिष्ठ भेटला मला अमरावती येथे, पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री असताना.
हा. हम्म. हम्म.
त्याच्यानंतर दोन हजार तेरा मध्ये
हम्म, इकडल्या साईडला या, हा, हम्म.
त्याच्यामध्ये दोन हजार तेरा मध्ये एक गुजरातला गांधीनगरमध्ये एक व्हायब्रेशन म्हणजे हा अकराच्या नंतर मग मोदी साहेबांनी आमंत्रित केलं होतं मोदी साहेबांनी, तर गांधीनगरमध्ये एक तिथे एक आम्हाला अवॉर्ड दिला गुजरातला मोदी साहेबांनी.
हम्म. दोन हजार ते अकरा पासून सुरुवात झाली. हा, तेरा. बर. हा हा. गुजरातला. बर. हम्म.
बीड जिल्ह्यातून एक माझी निवड झाली होती, त्यापैकी मी एक शेतकरी होतो.
बर बर. हम्म.
त्याच्यानंतर अठराला उद्यान पंडित म्हणून माझ्या छोट्या भावाला उद्यान पंडित विद्यासागर राव आणि आपले देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या हस्ते एक उद्यान पंडित पुरस्कार भेटला.
हम्म. बर बर. हम्म. हम्म.
त्याच्यानंतर दोन हजार बावीस मध्ये वसंतराव नाईक कृषी भूषण हा जिल्ह्यातला एक सर्वोत्कृष्ट पुरस्कार मला एक शासनाने दिला, त्याबद्दल शासनाचे कौतुक करतो.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि क- कृषी विभागाचं जे काही सहकार्य आम्हाला लागलं, मार्गदर्शन मिळालं, त्याचा अवलंब करून आम्ही ही शेतीची वाटचाल पुढे चालत आहोत.
हम्म. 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 तर अनेक अ, सरांना पुरस्कार राष्ट्रीय, जिल्हा पातळी आणि राज्य पातळीवर मोठ्या मोठ्या लोकांच्या मान्यवरांच्या हस्तेने मिळालेले आहेत. तर अ, सर, आपल्याला ह्या क्षेत्राला आतापर्यंत कोणत्या कोणत्या लोकांनी भेटी दिलेल्या आहेत किंवा कुठून लोक पाहायला येतात ही आपली नर्सरी वगैरे?
नाही, आता याच्यामध्ये ना खूप म्हणजे बघा, केंद्रीय अर्थज्ञ डॉक्टर थोरात साहेब, केंद्रीय अर्थज्ञ म्हणजे आता आपण समजतो की खूप मोठी व्यक्ती.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
पुन्हा उमाकांतजी दांगट साहेब, अं, आयुक्त, विभागीय आयुक्त, अं, जिल्हाधिकारी सुनील केंद्रेकर साहेब, नवलकिशोरराम जिल्हाधिकारी, दीपाताई मुधोळ मुंडे मॅडम जिल्हाधिकारी.
हम्म, हम्म. हम्म. कृषी अधिकारी. हम्म, हम्म, हम्म. हो. हम्म. जिल्हाधिकारी. हम्म. हम्म.
त्याच्यानंतर अं, म्हणजे अं, असं सांगता येईल की जेवढे जेवढे अधिकारी असतील, जयंत अण्णा असतील, विनायकरावजी मेटे असतील, संदीप क्षीरसागर असतील, अं, धैर्यशील काका सोळंके असतील, म्हणजे जेवढे काय असतील त्यांनी आमच्या शेतीला, हा, सगळ्यांनी अं, शेतीला भेट दिलेली आहे.
मोठ्या मोठ्या लोकांनी व्हिजिट केलेले आहेत. हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म. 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 विविध क्षेत्रातले पत्रकार आहे, शिक्षक आहे, डॉक्टर आहे, सर्व क्षेत्रातल्या लोकांनी भेट दिलेली आहे.
हा.
तर ठीक आहे सर, आपल्या सरांनी अ, खूप चांगली जिद्दीनं ही अ, मिरचीची लागवड विकसित केली आणि शेतकऱ्यांना चांगलं मार्गदर्शन करत आहेत. तर आणखीन एका पुढल्या भागामध्ये आपण दुसऱ्या पिकांची सरांकडून मार्गदर्शन घेणार आहोत. तोपर्यंत जय हिंद, जय भारत, धन्यवाद.